सो हे गाईज, कसे आहात तुम्ही? So welcome back to my channel. तर आता आम्ही चाललेलो आहे डीमार्टला. थोडी घाई झाली आहे. आदर्श आणि मी आता आम्ही गाडीवर चाललो आहे आणि मागे डॅडी आणि छोटी येते एका गाडीवरती. तर थोडीशी शॉपिंग करूयात. तर बघूया कसं काय होतं आहे. So let's go.
चिट्टी कुठे आहे? चिट्टी कुठे ठेवले?
टेबलवर ठेवली आहे.
टेबलवर चिट्टी आहे, फोटो वाढव ना.
काही झाला काय माहिती का, डीमार्टला आलो आणि जी लिस्ट आहे ती लिस्ट घरी ठेवून आले. एवढी हे लोक घाई करतात ना.
70 210.
ऑलरेडी स्टार्ट केलं. थांब ना, येऊन दे ना त्यांना. पप्पा छोटी बाहेर आले. ब थांब जरा, आपल्याला शोधते. हा तू चालू झाला.
अमोल हामोल जीजा.
वाचते तो का नाही? पप्पा आणि छोटी आलेले आहेत.
तर आम्ही घेतले चोकोस आणि हे आमचं सगळं ग्रोसरीचं सामान घेतोय आता आम्ही आधी, मग त्याच्यानंतर आम्ही आमची पेट पूजेसाठी घेणार आधी.
काय चालली इकडं गुड्डूचा आणि छोटीचा.
हे बघा मला काय, आप कुछ बोलना चाहेंगे?
जा तिकडं.
बाय काय घेते आता बघू आपण. बाय पोहे भरते, पोहे बघा इकडे पोहे भरते ती. पप्पाने ती पोहे भरायला लावलेत, बायने पोहे भरले. ते मी ट्रॉली घेऊन उभी आहे. गुडू आता काय माहिती नाही कुठं गेला.
कशी आहे नाही, छोट्या पोरांचं खेळणं आहे हे. अभ्यास कमी होईल याच्यामध्ये आणि खेळणं जास्त आहे.
याच्यासारख्या लहान पोरांसाठी बघा, ही पोरगी माझ्या अन्याय करते, मला घेऊ नाही देते. बहिणीला असं हे घेऊ देत नाही. अनसबस्क्राईब करा नका, लाईक पण नका करू. गुडू आता माझ्या पाठीशी आहे ना तू. हा यो बोलतो घे ती, तिला माझ्या बहिणीला अनसबस्क्राईब करा, काही गरज नाही.
मॅगी पाहिजे ती एकदम तिखटवाली, सगळ्यात तिखट तो
कोणती घेतली ना? ही बघ, ही बघ घेतली, हीच आहे ती.
सगळ्यात डेंजरस वाली,
हा तीच आहे. मी पण एकदा ट्राय केली ना.
दुसरी नाही. प्लेट्स किती छान छान आहेत व्हाईट वाल्या. जशी एंट्री केली सगळ्यांनी तसे पप्पा आणि मी एक साईडला आणि गुड्डन छोटी एक साईडला. कुठं काय होतात काय माहिती, काय घ्यायला डायरेक्ट परत एक इकडे जातो एक इकडे जातो. हा का? तर काही तुमच्यासोबत पण असंच होतं का सांगा कमेंट करून.
अर्ध्यापेक्षा जास्त हिनी खायला घेतलंय.
काय, मी काय खायला नाही घेतलंय, हिच्यात नाटक आहे नुसते. काय पण.
पोचली.
काय बोलताय?
आता चालू नाही तर छोटी जाऊन तिथं पोचली आहे. आता येते बघा. चॉईस केलं का काय पाहिजे?
कॅरमल.
मग ठीक. Let's go. धावायला लागलेलं आहे. चल या या, तुम्हाला पण दाखव.
कॉर्नेटो पाहिजे मला. तुम्हाला काय पाहिजे?
चीज पॉपकॉर्न.
मी कॉर्नेटो घेतली आहे आणि हिला चीज पॉपकॉर्न पाहिजे.
डीमार्ट मध्ये आल्यावर हे गरजेचं आहे ना थोडं म्हणून.
आणि पॉपकॉर्न नाही खाणार असं होऊ नाही शकत.
त्यांना काही काही ओव्हर जास्तच करते.
चुप आहे, चुप ना पागल. हा मला जरा जास्तच बोलायला लागतो.
Thank you. चला.
घेतला का?
मी कमी बोलतच नाही ना, क्लास ना ट्युशन ना घरी, सगळीकडे. म्हणजे मी सगळीकडे जास्तच बोलते. आमची एक पिशवी तर खाऊ नाही भरली आणि एक पिशवी ग्रोसरी.
ही खाण्याची एक ग्रोसरी. हे खाऊन घ्यायचं आणि हे बनवायचं.
दूध घ्या ना, दूध ग्रोसरी आहे ना, मला प्यायचं आहे.
हिचं बघा, हे कसं ठेवायचं बघा, आता काचच आहे.
बायच्या एवढी ताकद कशी आली पण?
हे खाण्यासाठी घेतलं ना म्हणून.
ग्रोसरी घ्या.
मी माझी आईस्क्रीम एन्जॉय करते, यांचं जाऊ दे, यांना जे करायचं करू दे.
चलो. तर गाईज, आता आमची शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही घरी चाललेलो आहे आणि मग नेक्स्ट ब्लॉग तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग येणार आहे. सो ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. आदर आमचा आता गाडी काढतो. चलो आले, चला. सो गाईज, आता घरी आलेलो आहे. तुम्हाला एक जोक सांगते, जाऊ दे नाही सांगत, उगाच ऐकलं तर तुम्ही पण शॉक होते.
काय कोण आहे बोल ना मला.
एक सिक्रेट सांगते, जाऊ दे नको, परत काय झालं गेलं तर.
गौतमी पाटील कोण आहे मला नाही माहित.
आलो गाईज, आम्ही पण आलो, आम्ही पण आलो.
कोण आहे गौतमी?
तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा.
गौतमी हा का?
बाय, अशीच ब्लॉग काढत राहा.
इथे काय आलाय?
ही तिची.
लाईक शेअर, मला बोलू देणार नाही.
इथे काय पडलंय मग?
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
बाय.